ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती कोंडी व ग्रामस्थांच्या वतीने कोंडी येथे निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, कोंडी गावचे सरपंच मनोज निंबाळकर, उपसरपंच शिवाजी नीळ, सोमनाथ राऊत व छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती व कोंडी ग्रामस्थ उपस्थित होते.
की दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. येणाऱ्या काळामध्ये ह्याच्यापेक्षाही वाईट दिवस येऊ नयेत याकरता आपण संघटित राहिले पाहिजे. आपल्या सगळ्यातले मतभेद असतील, मनभेद असतील, ते बाजूला ठेवून जेव्हा जेव्हा समाजाची हाक असते, मग मनोज दादा जरांगे असतील किंवा जे जे व्यक्ती समाजाच्या कार्यासाठी पुढे आलेले असतात, तेव्हा सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपण सगळे छत्रपती शिवाजी महाराजांचे, संभाजी महाराजांचे मावळे, आई जिजाऊंचे लेकरं एकत्र येऊन हा सगळा लढा लढला पाहिजे. दादांना
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जिजाऊ! तुमचं आमचं नातं काय? गेल्या रविवारी अ, संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जी भ्याड हल्ला झाला, ज्या मनुस्मृतीच्या विचारवंतांनी जे हल्ला केला, त्या सर्व मनुस्मृतीच्या आणि परशुराम आणि नथुराम गोडसेच्या त्या वंशजाचा आम्ही तीव्र पद्धतीने निषेध करतो. कोंडी ग्रामस्थ व छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती कोंडीच्या वतीनं त्या भ्याड हल्ल्याचा आम्ही कोंडी ग्रामस्थांच्या वतीनं निषेध करत आहोत. आणि ते निषेध करण्याच्या कार्यक्रमासाठी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे व आमचे कोंडीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य सर्वजण उपस्थित राहिले आणि सर्वच ग्रामस्थांच्या वतीनं त्या भ्याड हल्ल्याचा अजून एकदा निषेध करत आहोत. जय जिजाऊ.
शिक्षा झालीच पाहिजे. आणि प्रवीण दादा हा असा व्यक्तिमत्व व्यक्ती आहे की प्रत्येक परदेशाला आपल्या युवकांना बारा बलुतो बारा सर्व लोकांना घेऊन पुढे जाणारा व्यक्तिमत्व असा चेहरा आहे. प्रवीण दादांना एक ऊर्जा घेणारी आपल्या युवा पिढीला तर खूप गरज आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बापूंना एक कळकळीची विनंती आहे, आता आले तसं आमच्या लहान शिवभक्तांना खाऊ वाटप तुमच्यातनं व्हावं.